महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घाली असे ना, दरबारी पुसती बेगमा. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई, आई बरका. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गबुगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हर. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, हे नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबा लट्टा तो चिडदुना. कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीनं, त्याचा घोडदळ पायदळ, फौज फाटा लय बक्कळ, अंगी दागतीच भोळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटल लाला चिडदी, तिची खानाची सेना निघाली, गाव लुटली, देवळ उद्ध्वस्त गेली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडं इंग्रज. तो तू हेच बोलू लागला. राजांची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार, काय लढवावा होणार? चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मुलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्या समोर आपल्याला टिकावं लागणं मुश्किल आहे. काही काळासाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावं. काय म्हणाला रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवा केंचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेनं आमचा पुत्र गमवला तरी बेहत्तर, पण असं भ्याडपणे पळून जाऊ या मराठी मुलगाचा स्वाभिमान गमवता कामा नाही. अशा वाघिणीचा तो छावा हा मासाहेब आपला पुत्र आणि अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत येईल.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीत सांगावा खानाला हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हा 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 प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हाल बेकुमान नाही त्याला. शिवाजी राजा जकरम दीची, शिवाजी राजा जकरम दीची, शिवाजी राजा जकरम दीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, जी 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 करील काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. राजा जीव महाल्यात करील काही कल्पना युक्तीची, जी जी जी. राजा काय म्हणतोय खाम? महाराज, खानाला तर खात्री पडलीये की आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करावं? पंतांकडून निरोप धाडा, आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. जी, त्याला वाटू दे भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळत आहे. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी त्यानं उभा राहिला, भेटीसाठी त्यानं उभा राहिला, नक्षीदार शामी आले ना, नक्षीदार शामी आले ना. असेच शामियान्यात खान डौलत दुलत आला, खान डौलत दुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो असरी, खान हाक मारितो असरी, रोखून नजर गहिनी जन हाजिरा, जी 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 हाजिरात, जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं.
खानानं राजाला आलिंगन दिलं. खानदा अभिमान मान्यला, खानदा अभिमान मान्यला, कतेरीचा वर्जन केला, कतेरीचा वर्जन केला, खरखर आवाज झाला, चिलकता होताही अंगाला, चिलकता होताही अंगाला. खानाचा वाघ का गेला, खानी पडला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये बिच्चा धकालेला, पोटामध्ये बिच्चा धकालेला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. दडा गेला खानाचा, कुत्रा बाहेर आला, बाहेर आला हजी जी, बाहेर आला हजी जी, बाहेर आला हजी जी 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 जी. हा.